पुराचा वाढला धोका, काळजाचा वाढला ठोका. पंढरपूरमध्ये पूरस्थिती, चंद्रभागा नदीने वेधलं संकट. ही बातमी संकलित केली आहे तडका न्यूज मराठी चॅनेलनं. उजनी व वीर धरणाच्या पाण्यामुळे पंढरपुरात पूरस्थिती, शहरातील शंभर कुटुंबांचं प्रशासनानं केलं स्थलांतर. पंढरपूर मंगळवेढा वाहतूक बंद, गोपाळपूर पाण्यात. चंद्रभागा नदीवरील सर्वच बंधारे पाण्याखाली गेले. गोपाळपूर येथील पंढरपूर मंगळवेढा रोडवरील जुना पूल पाण्याखाली गेलाय. रात्री उशिरा गोपाळपूर येथील नवीन पूलही पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा वाहतूक बंद होणार आहे. ही वाहतूक टाकळी बायपास मार्गे वळवावी लागणार आहे. त्यानुसार प्रशासन कामाला लागलंय. उजनी आणि वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपूर शहरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रभागा नदीनं चारशे त्रेचाळीस मीटरची इशारा पातळी ओलांडून चारशे त्रेचाळीस पूर्णांक अठरा मीटर गाठली आहे, तर धोक्याची पातळी चारशे पंचेचाळीस मीटर आहे. अंबिकानगर आणि व्यास नारायण वसाहतीमध्ये पाणी शिरल्यानं शंभर कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. उजनी धरणातून एक लाख एकतीस हजार सहाशे क्युसेक आणि वीर धरणातून पंचवीस हजार क्युसेक पाणी सोडलं जात आहे. भीमा आणि नीरा नद्यांच्या संगम चंद्रभागेत होत असल्यानं पूरस्थिती गंभीर झाली आहे. बेचाळीस गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला. शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. पंढरपूर मंगळवेढा मार्गावरील गोपाळपूर येथील जुना पूल पाण्याखाली गेलाय. नवीन पूलही रात्री उशिरा पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. पंढरपूर ते जुन्या अकलूज मार्गावर देखील पाणी आल्यानं हा रस्ता बंद करण्यात आला. चंद्रभागा नदीला पूर आल्यानं व्यासनारायण झोपडपट्टी व अंबाबाई नगरात पाणी शिरलं. त्यामुळे व्यासनारायण येथील ऐंशी तर अंबाबाई पटांगण येथील सत्तावन्न अशा एकशे सदतीस कुटुंबांना गुरुवारी दुपारपर्यंत स्थलांतरित करण्यात आलं. रात्री आणखी या दोन्ही ठिकाणच्या शंभर कुटुंबांना स्थलांतरित करण्यात येणार आहे. सचिन इतापे, प्रांताधिकारी.